नमस्कार, मी मयूर कोळपे. तर अ, पोलीस भरती करताना मुलांना ग्राउंडमध्ये लवकर इम्प्रूव्हमेंट का होत नाही, म्हणजे चाळीस प्लस मार्क्स घ्यायला का टाईम लागतो? तर अ, तुम्ही फक्त वर्कआउट करता, पण वर्कआउट तुम्हाला हो होण्यासाठी किंवा अंगाला लागण्यासाठी तुम्ही डाईट फॉलो करत नाही. जर डाईट फॉलो नाही केला तर अभ्यासाला अभ्यासाला पण परिणाम होतो किंवा सारखं झोपणं वगैरे ह्या गोष्टी राहतात. तेच जर तुम्ही डाईट प्रॉपर घेतला तर तुम्हाला जो वर्कआउट करतोय तो पण तुम्हाला अंगाला लागेल आणि दुसरी गोष्ट अभ्यासामध्ये पण मोडील. तर अ, त्यासाठी तुम्ही ह्या तीन गोष्टी डाईटमध्ये घ्या. जेवणाबरोबर दोन्ही टाईम ह्या गोष्टी सलग घेतल्या पाहिजेत तिन्ही, त्यावेळेस तुम्हाला इफेक्ट पडेल. एक म्हणजे प्रोटीन, म्हणजे खाण्यामधून ज्या भाज्यामध्ये प्रोटीन असतात ती. दुसरं म्हणजे कार्बोहायड्रेट्स, तिसरं म्हणजे फायबर. प्रोटीनने काय होतं, मसल रिकवर होतं, म्हणजे आपल्याला स्ट्राईड ओपन होत नाहीत किंवा नाही का अं, लवकर बॉडी थकते, म्हणजे मसल लवकर टाईट होतो. ते सारखे रिकवर प्रोटीन त्याचं सप्लाय करतं, मग त्याच्यामुळं मसल चांगला बनतो, त्याच्यामुळे स्ट्राईड वगैरे निघतात. दुसरी गोष्ट कार्बोहायड्रेट्स. कार्बो कार्बोहायड्रेट्स तुम्हाला एनर्जी देतं, एनर्जी देतं, राखून ठेवतं, अं, कारण की ज्यावेळेस आपल्याला रॅपिडेशन निघत नाहीत त्यावेळेस ते इफेक्टिव्ह ठरतं. तिसरी गोष्ट फायबर. फायबर कशासाठी घ्यायचं, तर ह्या दोन्ही गोष्टी खातो आपण, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स, तर अं, त्याला पचनक्रियेचं काम फायबर करतं. प्रत्येक पालेभाजे पालेभाज्यामध्ये फायबर असते. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. Thank you.